स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. कसं झालंय, किती पण सुंदर व्हिडिओ टाका, व्हायरलच होईना झालेत. इतके छान छान मी व्हिडिओ टाकते आणि लोकांना आवडते, पण लोकांपर्यंत पोचवतच नाही हा पब्लिकपर्यंत यूट्यूब सोडतच नाही हा व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ तर बघा 1700 ते 1800पर्यंत सोडतोय आणि पूर्ण बंद करून टाकतोय हा, म्हणजे पुढं जाऊच देत नाही हा व्हिडिओ, व्हायरलच होत नाही. व्हायरल म्हणजे हा स्टॉप करतोय यूट्यूब, सोडतच नाही हा व्हिडिओ. नेमकं काय म्हणजे कशा प्रकारचे व्हिडिओ टाकायला पाहिजे आम्ही? चला जाऊ द्या. एक आपण स्त्रियांबद्दल बोलू. काही स्त्रिया बघा इतक्या हिंसक असतात, हिंसक आणि भांडणं करून 35 ते 40 वर्ष संसार करतात. 35 ते 40 वर्ष संसार करतात, असेच भांडणं करत करत जातात. पण त्या भांडणामध्ये समजा एखादा पुरुष वैतागला, वैतागून त्यांनी जर दुसरं पाऊल उचललं, म्हणजे पाऊल उचललं म्हणजे काय, तो काय करतो आता, त्याला पण वाटतं ना आपण पण काहीतरी चांगली जिंदगी जगावी, भांडण न करता राहावं. मग तो त्यावेळेस काय करतो, चला आपण ह्या बायकोपासून सुटका करायला बघतो, कारण ही काय थांबत नाही आहे, ही ज्या अपेक्षा खूप वाढलेल्या असतात. त्याच्यामुळं हा म्हणतोय की आता बस झालं म्हणते आपण ह्या बायकोशी, म्हणजे तो विटतो, तो कंटाळतो तिला. तेच भांडणं तेच भांडणं 35 वर्ष त्याच टेन्शनमध्ये जगायला ना नको वाटते आजकालच्या पुरुषांना. काय अगोदरच्या पुरुषांना पण तसंच वाटत होतं, पण अगोदरचे पुरुष काय करत होते, डायरेक्ट दुसरं लग्न करत होते, पण आता तसं होत नाही आहे. मग काय करतात पुरुष, जर अशी भांडखोर बायको असली समजा, हिंसक आणि भांडखोर जी बायको असते ना, मग पुरुष काय करतात, दुसरं लग्न करतात. काही जण लग्न न करता सुद्धा तसेच राहतात. मग त्यांना मुलं होतात, त्यांची मुलं मोठे तिकडं होत असतात, ती इकडं किती पण भांडू देते, त्यांना काहीच मिळत नाही, काहीच वाटत नसतंय त्यांना, कारण ते त्यांच्यासोबत दुसरी बायको असती, त्यांनी तिकडं आनंदी राहत असतात. असं खूप ठिकाणी घडलेलं आहे आणि अजूनही घडतं तसं. खूप स्त्रिया अशा आहेत की अक्षरशः त्यांनी 35 ते 40 वर्ष तसेच काढलेले असतात भांडत भांडतच. मग मला काय वाटतंय, स्त्रियांनी ना आपण कितीही भांडणं जरी कितीही काय केलं तरी आपल्याला नवऱ्याबरोबर संसार करायचा असते, पण त्यांना समजून घेत नाहीत त्या स्त्रिया.
सतत भांडणं भांडणं करायचे. तरी आता मला बरेच कमेंट यायला लागलेत की काय हरकत आहे जर बायको जर माझी सारखं मला भांडणं करती, हिंसक वातावरण घरामध्ये ठेवती, घरामध्ये निगेटिव्ह वातावरण, हे पाहिजे ते पाहिजे, मी नाही देऊ शकत, मग मग तो आम्ही मग दुसरं लग्न करू शकतो ना, है ना, किंवा लग्न न करता राहू शकतो, आम्ही सुखी परिवार राहू शकतो आणखी. आणि कालांतराने 6 महिने 7 महिने झाल्यानंतर मग त्यांना कसं असतंय, ते नवरा बायको म्हणून होतात आणि त्यांची नावं पण लागतात, त्यांच्या मुलांना नावं लागतात आणि ते मस्त आयुष्य जगत असतात. त्यांना माहीतसुद्धा नसतं बरं का, काय काय ठिकाणी असं घडलेलं आहे, त्या बायकोला माहीतसुद्धा नसतंय. आपण पिक्चरमध्ये सुद्धा म्हणजे बऱ्याच पिक्चरमध्ये पाहिलेलं आहे की लग्न आपलं झालेलं असते पण त्याला दुसरी पण बायको असते, त्याला मुलं पण असतात. खूप पिक्चरमध्ये असं दाखवलेलं आहे आणि ते सत्य आहे. आणि ते सत्यामध्ये सुद्धा जर उतरवलं ना तर असं होऊ शकतं. तर तुम्ही सुद्धा, मी सांगते स्त्रियांना सांगते मी, जेणेकरून तुम्ही 35 ते 40 वर्षे संसार जे करताना ते त्या आयुष्यामध्ये ना आपला सोबती, आपला प्रियकर, आपला नवरा हा आपल्याला कधी कोणत्या वेळेला सोडून जाईल किंवा त्याला बायको सोडून जाईल हे सांगता येत नसते. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत खरं तुम्ही गोडी गुलाबाने राहिलं तर खूपच चांगली गोष्ट आहे. नाही तर मग अशा घटना घडतात बघा, खूप वाईट घटना घडतात त्याच्यामधून. ना त्याला सुख मिळत नाही ना तुम्हाला सुख मिळत नाही. मग तो नवरा असा पाऊल उचलतो, मग परत भांडणं करायचं, तुम्ही असं का केलं, तसं का केलं. पण आपण जे वागतो म्हणजे आपण कुठल्या प्रवृत्तीने वागतो, आपली प्रवृत्ती कशी आहे, भांडखोर, चिडखोर जे आपण करतो का नाही दुसऱ्यांचं बघून कसं, कारण दुसऱ्या स्त्रिया खूप तुमच्यापेक्षा श्रीमंतीपणा दाखवतात, दिखाऊपणा करतात, त्यांच्याकडे सगळं काय असतं, त्यांच्याकडे फोर व्हीलर असतं, त्यांच्याकडे मोठे मोठे फ्लॅट असते, तर बरेच काही त्यांच्याकडे वस्तू असतात, तेच वस्तू तुम्हाला हव्या असतात. तुम्ही जर त्या हव्या वस्तू पाहिजेत तुम्हाला तर तुम्ही त्यांचं मन जिंका आणि आपण घेऊ शकत नाही असं तुम्ही समजा, कारण सगळेजणच तशा वस्तू घेऊ शकत नाही, सगळेजणच गाडी घेऊ शकत नाही, सगळेजणच फ्लॅटमध्ये राहू शकत नाहीत. ज्याची त्याची एक कमवण्याची पद्धत असती, जो जसा कमवेल तसं असतं. आपण किती कमवतो त्याच्यापेक्षा आपण अर्धा खर्च करतो. जर जास्त कमाई तुमची असेल, तुम्ही जास्त कमवत असेल तर तुम्ही एखाद्या वेळेस घेऊ शकता सगळं. तुमची कमाईच तेवढी नाही तर तुम्ही कसं काय घेऊ शकता तेवढं, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या सोबत तुम्ही जर मस्त गोडी गुलाबाने जर राहिलं तर असं हिंसक वळण त्याला जर सतत भांडखोरपणा हे केला तर तो असा पाऊल उचलतो, उचलतो का नाही? मग तर तुम्ही आजपासून काय करा, एकदम गोडी गुलाबाने राहायला सांगा. जोपर्यंत तुमच्यासोबत जीवनसाथी आहे, नवरा आहे, तोपर्यंत त्याला साथ द्या.